आजची रेसिपी आहे शापूची भाजी, ग्रामीण टाईप. हे लसूण घेतलं आहे आणि कोथिंबीर हे आणि ठोंब्या तर टेचणार आहो. आणि लसूण मी जास्त सोलला नाही, एकत्र टेचणार. आता तुम्ही म्हणाल की ह्या शापूच्या भाजीमध्ये कोथिंबीर असते का कुठं? पण आपण प्रत्येक भाजीला कोथिंबीर टाकावी, कारण त्या कोथिंबीरमध्ये थंडावापणा असतो, आपल्या पोटाला थंडावा ठेवतो. तर आता हे तुम्हाला टेचून दाखवते मी कुठल्या पद्धतीनं टेचायचं आणि फोडणी कशी टाकायची. ओके, टेचून घेतले मी. आता आपल्याला हे एखादं कुठं काठी वगैरे दिसली लसणाची तर तुम्ही काढू शकताय किंवा टाक, त्यात फोडणीला गेले तरी काय हरकत नाही, असे दिसले तर काढू शकताय. पण अर्धवडं हे टेचले मी. आता ही भाजी, हां, हिरव्या मिरचीची भाजी नाही बनवते, लाल तिखटाची बनवतो. लाल तिखटाची पण खूप सुंदर होती भाजी आणि टेस्ट लागते. लसूण आणि कोथिंबीर टाकून, कोण मूग डाळ टाकतं, पण आपण कुटातली भाजी बनवणार आहे, शेंगदाण्याचं कूट टाकून. शेंगदाण्याचं कूट आणि मसाले टाकायचे. तर काय काय टाकायचं तुम्हाला सांगते. महत्त्वाचं तर ही भाजी टाकायची. बघा लसूण फ्राय झाला आहे, भाजी टाकून घ्या, जेणेकरून त्या भाजीला लसणाची टेस्ट येईल. बघा थोडी फ्राय झाली, जास्त भाजी शिजवायची नाही. पहिलं महत्त्वाचं थोडी हळदी टाकायची, चटणी पावडर टाकली, कूट टाकून घ्यायचं आणि मीठ कमी टाकायचं, कारण भाजीला मीठ कमी लागतं. शापूच्या भाजी जास्त मीठ टाकलं की करट भाजी होते. वास तुम्ही नक्कीच करून बघा. कुटातली भाजी कमी शिजवलेली, दिसायला पण हिरवीगार दिसते आणि खायला पण टेस्ट होते. आणि असंच वाफेवर बारीक गॅसवरती तुम्ही फ्राय करत राहावा. सुंदर भाजी एकदा करून बघा हो, तोंडाला पाणी सुटेल. गावरान तडका शापूची भाजी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.